मधील ही संख्या रेषा याच्याविषयी प्राथमिक माहिती बघूया. हा जो शून्य आहे ना शून्य, या शून्याला म्हणतात आरंभ बिंदू. काय येतो मग? आरंभ बिंदूला कोणतं चिन्ह आहे का ऋण आणि धनाचं? नाही. आता शून्याच्या उजवीकडील ज्या संख्या आहेत, शून्याच्या उजवीकडील ज्या संख्या आहेत, या संख्यांना काय म्हणतात रे? धनसंख्या. आणि आरंभ बिंदूच्या डावीकडे ज्या संख्या आहेत त्यांना काय म्हणतात रे? यस, आपलं झालेलं आहे, आपण उजळणी करतोय. ऋणसंख्या याला काय म्हणतात? आरंभ बिंदू. काय म्हणतात? आरंभ बिंदू. बघा, संख्या रेषावर संख्या रेषावर उजवीकडे जाताना संख्या मोठ्या होत जातात आणि डावीकडे येताना संख्या लहान होत जातात. बघा, उजवीकडे जाताना मी लिहितो, उजवीकडे जाताना संख्या काय होतात? हा, मोठ्या होत जातात. बघा, उजवीकडचा बाण बघा असा कळलाय? उजवीकडे जाताना संख्या मोठ्या होत जातात आणि डावीकडे येताना डावीकडे येताना काय होतात? डावीकडे येताना येताना संख्या कशा होतात? लहान होत जातात. कळलं का? डावीकडे हा बाण कुठे आहे? डावीकडं. आणि तो बाण कुठे आहे? म्हणजे उजवी आपला आपल्या हाताच्या बघा, उजवीकडे जाताना मोठ्या होत जातात आणि डावीकडे जाताना लहान होत जातात. मग मला आता ह्या बाणाचा अर्थ ज्याला येतो त्यांनी बरोबर करा. ह्या बाणाचा अर्थ काय सांग श्वेता,
सर तिकडे जाताना
उभा राहून सांग.
सर डाव उजवीकडे जाताना मोठे मोठे होत जातात.
या बाणाचा अर्थ तो आहे का? ह्या बाणाचा
नाही.
सांग.
आनंद.
अनंतापर्यंत, अमर्याद, आठ नऊ दहा अकरा बारा काय लाख कोटी अब्ज खर्व काय असेल ते. कळलं? इकडं पण अनंतापर्यंत संख्या. बाण आहे म्हणजे संपलेलं नाही. हे झालं धनसंख्या, ऋणसंख्या, आरंभ बिंदू मोठ्या कशा होत जातात, है की नाही? तर याचा सराव म्हणून आपण लहान मोठ्या संख्या ओळखायला आपण शिकणार आहे. आता बघा, मी उजवीकडे जाताना मोठ्या होत जातात म्हणतोय, मग वजा सात मोठे का वजा पाच ज्याला त्यांनी बरोबर करा. वजा सात मोठे का वजा पाच मोठे सांगा तर.
उभा राहून सांगायचं. वजा पाच मोठे, करेक्ट. बस खाली. चला तू उभा राहून तू सांग, वजा पंधरा मोठे, वजा पंधरा मोठे का दोन मोठे?
दोन.
दोन मोठे, व्हेरी गुड, दोन मोठे. बर, आठ मोठे का वजा सव्वीस मोठे? अं, सांग प्रांजल.
आठ मोठे.
का बरं? कोण सांगता आठ का मोठे? दिव्या.
तर ते ऋण संख्या.
आठ ऋण आहे का?
आठ पूर्ण संख्या.
ही धन आहे. हा हा एक संबोध शिका, ज्याला चिन्ह दिलेलं नाही ना त्याला चिन्ह धन असतं, पण ते लिहिण्याचा काय नाही, संकेत नाही, प्रघात नाही, नाही लिहिलं तरी चालतं. म्हणजे धन आहे. म्हणा कोणत्याही ऋण आ संख्येपेक्षा शून्य आणि
संख्येपेक्षा शून्य आणि
धनसंख्या मोठ्या असतात. म्हणा कोणत्याही
कोणत्याही
ऋणसंख्येपेक्षा,
ऋणसंख्येपेक्षा
म्हणा कोणत्याही ऋणसंख्येपेक्षा
कोणत्याही ऋणसंख्येपेक्षा
शून्य आणि धनसंख्या मोठ्या असतात,
शून्य असतात.
मोठ्या असतात. इथपर्यंत सर्वांना कळालंय का? हा, पॉज कर व्हिडिओ, थांबव.